आजकाल खाद्यप्रकारांचे फ्युजन म्हणजे काही नवीन नाही, पण कधी तुम्ही मिसळ आणि पिझ्झा एकत्र खाण्याचा विचार केला आहे का? नुकताच एक असाच अतरंगी प्रयोग समोर आला आहे, Misal Pizza. होय, पुणेरी मिसळपाव आणि पिझ्झाचा अनोखा फ्युजन. सोशल मीडियावर या पदार्थांचा व्हिडिओ व्हायरल झाला असून खाद्यप्रेमींची चांगलीच चर्चा रंगली आहे. हा Misal Pizza कसा तयार केला जातो? सर्वात आधी नेहमीचा पिझ्झा ब्रेड घेऊन त्याला तंदुरी सॉस, वेफरचा चुरा आणि चीज लावून ओव्हनमध्ये बेक करतात. तो तयार झाल्यावर त्याच्यासोबत एक वाटी मिसळ दिली जाते. आता तुम्ही या मिसळीत पिझ्झा बुडवून खाऊ शकतात आणि तयार झाला Misal Pizza. पण मिसळप्रेमी हे पाहून नाराज झाले आहेत. काही जण म्हणतायत मिसळ पावचा अपमान केला आहे, तर काही जण हा प्रयोग पाहून हैराण झाले आहेत. कोणीतरी टीका करत म्हणाले, देवा, आता पृथ्वी सोडण्याची वेळ आली आहे. हा अनोखा पदार्थ लोकांच्या पसंतीस उतरणार का, हे पाहणं रंजक ठरेल. तुम्ही कधी Misal Pizza खाल्ले आहे का? तुम्हाला हा प्रयोग आवडला का? आपला प्रतिक्रिया जरूर कळवा.